मार्केट यार्ड चौकात सकल हिंदू संघटनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन. पुणे शहरात हडपसर येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकावर समाजद्रोही व्यक्तीने दगडफेक केली होती. संबंधित विटंबनेच्या घटना करणाऱ्या समाजद्रोही व्यक्तीला प्रशासनाने दहा वर्षीय सश्रम कारावासाची शिक्षा करणारा कठोर कायदा लागू करावा या मागणीसाठी आज सकाळी अकरा वाजण्याच्या सुमाराला मार्केट यार्ड येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले.
महाराजांचं जे हडपसर या भागात पुण्यामध्ये एक आता मनोरुग्ण म्हणून त्याला ठरवलेत, तर त्याला मनोरुग्ण म्हणायचं का नाही ते आपल्याला ठरवायचं आहे. आणि त्यात असल्या मनोरुग्णांना इलाज करण्यासाठी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, हिंदू महासभा, हिंदू राष्ट्र सेना यांच्याकडे तज्ज्ञ डॉक्टर आहेत. योग्य ते इलाज आम्ही करू. प्रशासनाला विनंती आहे की असले जे मनोरुग्ण आहेत त्यांना या संघटनेकडे सुपूर्द करा. त्यांचं मनोरुग्ण जे आहे आम्ही ते काढून टाकू. कारण कारण अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान अखंड हिंदुस्थानातील हिंदू कधीही सहन करणार नाही. जर तसले मनोरुग्ण, जे मनोरुग्ण घरापासून गाडीवर येतो, गाडीवर आल्यावर बरोबर तिथे स्टँड मारतो, स्टँड मारून छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांनी दगड मारतो. आजूबाजूला रिक्षा आहेत, गाड्या आहेत, माणसं आहेत, त्यातले एकाही व्यक्तीला दगड मारला नाही, पण त्याला छत्रपती शिवाजी महाराजांना बघितल्यावर दगड मारा वाटत असेल, जर त्याच्या अंगात जर औरंग्या, अफजल्या जर असल्या लोकांची जर त्याच्या अंगात आलेला असेल तर त्याची उतरण्याची धमक आम्हा सर्व हिंदू.
हडपसर या ठिकाणी एका पठाण या व्यक्तीने विटंबना करण्याचा प्रयत्न केला आणि मी या ठिकाणी सांगू इच्छितो, आम्ही कुणाच्या नादाला जात नाही, पण आमच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची जर विटंबना होत असेल तर या महाराष्ट्रातला सकल हिंदू समाज पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मी सांगू इच्छितो, आज आम्ही महाराष्ट्र सरकारला सांगण्यासाठी, लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी सकल हिंदू समाजाच्या वतीने या ठिकाणी रस्त्यावर उतरायचं काम केलंय. अंदर की बात है, पोलीस हमारे साथ है. आम्ही पोलिसांच्या, आम्ही कायद्याच्या चौकटीतून आम्ही आंदोलन करत असतो, पण याचा अर्थ असा नाहीये आम्ही कुणाला तरी भीक घालून आम्ही कुणाला तरी घाबरतो असं कोणी समजू नये. आम्ही आमच्या आराध्य दैवताचा जर अपमान होत असेल तर कुठलाही हिंदू समाजातला कार्यकर्ता गप्प बसणार नाही, जशाच तशा उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
शिवाजी महाराजांचा विटंबन करण्याचा प्रयत्न केला, त्या निषेधार्थ समस्त हिंदू हिंदुत्ववादी संघटना आज आंदोलन करत आहोत.
आज हे जे जिहादी मानसिकता जे निर्माण झालेली आहे, आपण म्हणतो औरंग्याची मृत्यू झालेली आहे, आज ही औरंग्याचे पिलावल आजही जिवंत आहेत. हे पठाणच्या माध्यमातून जे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करण्याचा प्रयत्न करत आहेत, हे जिहादी मानसिकता आहे. आणि परवाच लोकसभामध्ये एक जिहादीने फिलिस्तीनचं नाव घेऊन जय फिलिस्तीन म्हणलेल्या अशा हरामखोर जिहादींना वेळी टोकला पाहिजे आणि या जिहादींना लोकसभेतून बाहेर काढल्या पाहिजे. आणि लोकप्रतिनिधी निवडून कसे येतात? आणि हिंदू बांधवांनो, तुम्हाला विनंती करून सांगतो, ज्या ठिकाणी आपल्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांसारखे हिंदुत्ववादी महापुरुषांचा जर अपमान होत असेल तर अशा जिहाद्यांना त्याच ठिकाणी टेचून काढा, कायदा विवेदा पाळू नका. जर हे आपल्या महाराजांचा अपमान करत असेल तर यांना टोकून काढा, तरच हे लोक रस्त्यावर.